आयुष्याच्या मध्यावर्ती थबकलोय, भरभरून आनंद देणाऱ्या विधात्याला धन्यवाद द्यावेत की अर्धवट असलेल्या स्वप्नांबद्दल कुरकुर करावी, हा अनुत्तरीत प्रश्न आहे. जबाबदाऱ्यांच्या ओझ्यात अडकतोय, थबकतोय भविष्यातील स्वप्नांच्या पाठलागाचा वेग. जगतोय भरभरून संसारातील मनमोहक सुख, परंतु तेच ठरतंय का नव्या स्वप्नांच्या ध्येयांच्या मार्गातील अडसर? आयुष्य एका मध्यंतरापर्यंत पोहोचलंय. स्वतःबद्दल प्रत्येकालाच वाटत असेल कदाचित की अजून सर्वोत्तम काळ यायचाय माझा. असं वाटणं हे मृगजळ असेल कदाचित अथवा स्वतःवरचा फाजील विश्वास म्हणा हवा तर. स्थिरावं का या मध्यंतरावर की नशिबाच्या वेगाने गतिमान होऊ द्यावं आयुष्याला, की घ्यावी भरारी फिनिक्सप्रमाणे. भरावं पंखात 10 हत्तीचं बळ, झोकून द्यावं स्वतःला त्या असीम ध्येयाच्या डोहात, त्या डोहाचा तळ गाठूनच यावं परत. तो तळ गाठण्यासाठी कुटुंब जबाबदाऱ्या ठराव्यात पूरक. आयुष्यात असाधारण असं काही मिळवायचं असेल तर साधारण कसपटासमान जगूनही कसं चालेल? स्वतःच्याच क्षमतांना पोलादी बळ देऊन मनाच्या गाभाऱ्यातील असीमित शक्तीला जागृत करून गाठता येईल ध्येयाचा पैलतीर. या मध्यंतरावर स्थिरावं, थबकावं थोडंसं प्रत्येकानं. स्थितप्रज्ञ होऊन बघावं आयुष्याकडं, कदाचित मिळेल आनंदाचा खजिना व अनंत ध्येयापर्यंत जाण्याचा मार्ग.